श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधील बारावा अध्याय घेऊन आलो आहोत. परंतु तो अध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिला श्लोक. करावया जगदुद्धार हर हरवाया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितेसी. या श्लोकाचा अर्थ असा की परमेश्वर हे वारंवार जगाचा उद्धार करण्यासाठी आणि पृथ्वीवरील पापाचा भार हलका करण्यासाठी विविध अवतार घेतात. कधी राम रूपाने, कधी कृष्ण रूपाने, तर कधी दत्तात्रय रूपाने ते प्रकट होतात. याच अध्यायातील दुसरा श्लोक म्हणजे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. या श्लोकाचा अर्थ असा की भक्तजनांचे रक्षण करण्यासाठीच श्री दत्तात्रय अक्कलकोट येथे यतिरूपाने प्रकट झाले आणि तेच समर्थ श्री स्वामी होत. या अध्यायातील तिसरा श्लोक म्हणजे गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी न मावे. या श्लोकाचा अर्थ असा की मागील अध्यायाच्या शेवटी सांगितल्याप्रमाणे बाळप्पा अक्कलकोट येथे आले. हे पुण्यनगरी पाहून त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. याच अध्यायातील चौथा श्लोक म्हणजे त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रींजवळी. या श्लोकाचा अर्थ असा की त्या दिवशी स्वामी खासबागेत होते. योगायोगाने तेथे मोठी यात्रा जमली होती, त्यामुळे प्रचंड गर्दी झाली होती. याच अध्यायातील पाचवा श्लोक म्हणजे बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंती पडली ऐसी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. या श्लोकाचा अर्थ असा की ही गर्दी पाहून बाळप्पाच्या मनात चिंता निर्माण झाली. एवढ्या लोकांमध्ये स्वामींचे दर्शन मला कसे मिळेल अशी त्यांना काळजी वाटू लागली. याच अध्यायातील सहावा श्लोक म्हणजे परिदर्शन घेतल्याशिवाय आज करू नये भोजन, बाळप्पाचे तनमन स्वामी चरणी लागले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाच्या मनात निश्चय झाला, आज जर मला स्वामींचे दर्शन झाले नाही तर मी अन्नग्रहण करणार नाही. त्यांचे तन मन स्वामींच्या चरणी एकाग्र झाले. याच अध्यायातील सातवा श्लोक म्हणजे दर्शनेच्या उत्कट चित्ती खडी साखर घेऊन हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. या श्लोकाचा अर्थ असा की दर्शनाची उत्कट इच्छा मनात ठेवून बाळप्पा खडीसाखरेचा छोटा नैवेद्य घेऊन गर्दीत शिरले व शेवटी स्वामींच्या सानिध्यात पोचले. याच अध्यायातील आठवा श्लोक म्हणजे अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाचे धावून दृढ चरण धरियले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पांनी स्वामींची अजानुबाहू म्हणजेच लांब हात असलेली सुहास सदन्य दिव्य मूर्ती पाहिली. आनंदाने धाव घेत त्यांनी स्वामींचे चरण धरले. याच अध्यायातील नववा श्लोक म्हणजे कंठ सद्गतीत जाहला, चरणी भाळ ठेविला, क्षणे कमी पण विसरला, परमतोषला मानसी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींचे चरण धरताच बाळप्पाचा कंठ गदगदला, भाळ चरणी टेकवले आणि त्या क्षणी त्याने आपले अस्तित्व विसरले. त्याच्या अंतःकरणात अपार समाधान भरले. ही भक्तीची समाधीसान अवस्था होती. याच अध्यायातील दहावा श्लोक म्हणजे गंगा मिलनी सागरी जैसे तरंग जला भीतरी, तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. या श्लोकाचा अर्थ असा की जैसे गंगा नदी समुद्राला मिळते आणि त्याच्यातच विलीन होते, तसेच बाळप्पाचे मन पूर्णपणे स्वामींच्या चरणी विलीन झाले. याच अध्यायातील अकरावा श्लोक म्हणजे मधुस्तव भ्रमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. या श्लोकाचा अर्थ असा की जसा भ्रमर मधुरस घेण्यासाठी कमलपुष्प सोडत नाही, तसाच बाळप्पा स्वामींच्या चरणाशी घट्ट चिकटून राहिला. याच अध्यायातील बारावा श्लोक म्हणजे येऊनिया भानावरती श्रीचरणांची सोडिली मिठी, ब्रह्मानंद नमावे पोटी, स्तोत्र ओठी गातसे. या श्लोकाचा अर्थ असा की क्षणभरानंतर बाळप्पा भानावर आला आणि त्याने चरणांची मिठी सोडली, पण त्याच्या अंतःकरणात प्रचंड ब्रह्मानंद भरून राहिला होता. आनंदाने तो स्वामींचे स्तोत्र गात राहिला. याच अध्यायातील तेरावा श्लोक म्हणजे श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठून या काय केली लीला एक विचित्र. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळी श्री स्वामी समर्थ जमिनीवर पडून विश्रांती घेत होते. अचानक उठून त्यांनी एक अद्भुत लीला केली. याच अध्यायातील चौदावा श्लोक म्हणजे सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्यांनी प्रेम करून, बाळप्पावरचे प्रेम ऐशे कृतीले दाविले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींनी सर्व वृक्षांना जाऊन प्रेमाने आलिंगन दिले. प्रत्यक्षात ही कृती बाळप्पावर असलेल्या त्यांच्या अपार प्रेमाचे प्रतीक होते. याच अध्यायातील पंधरावा श्लोक म्हणजे धन्यता मानुनी मनी बाळप्पा निघाले तेथुनी, घरी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. या श्लोकाचा अर्थ असा की हे सर्व पाहून बाळप्पाच्या मनात धन्यता दाटून आली. ते तेथून निघून गेले, पण त्यांचे मन मात्र कायमस्वरूपी स्वामींच्या चरणातच गुंतून राहिले. याच अध्यायातील सोळावा श्लोक म्हणजे त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर, स्वयंपाक करुनी म्हणती जाऊ दर्शना. त्याचवेळी एक जहागीरदार बिराडावर म्हणजे स्थळावर थांबला होता. त्याने स्वयंपाक करून नैवेद्य तयार केला आणि तो म्हणाला, चल आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊ. याच अध्यायातील सतरावा श्लोक म्हणजे बाळप्पा दर्शन करोनी आले बिराडी परतोन, जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिला. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा दर्शन करून बिराडावर परतले तेव्हा जहागीरदाराने तयार केलेला नैवेद्य बाळप्पाच्या हाती दिला.
आणि म्हणाला, हा स्वामींना अर्पण करून या. याच अध्यायातील अठरावा श्लोक म्हणजे म्हणती जाऊन स्वामींसी अर्पण करो नैवेद्यासी, अवश्य म्हणून तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. या श्लोकाचा अर्थ असा की जहागीरदार म्हणाला, तुम्ही हा नैवेद्य घेऊन स्वामीं स्वामींस अर्पण करा. त्यांच्या आग्रहामुळे बाळप्पा स्वामींकडे जाण्यास निघाले. याच अध्यायातील एकोणीसावा श्लोक म्हणजे म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण, मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा म्हणाले, हा नैवेद्य स्वामींना दाखवून मग आपण प्रसाद ग्रहण करू. पण ते जात असतानाच वाटेत एक बातमी समजली. याच अध्यायातील विसावा श्लोक म्हणजे या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजेज्ञे वाचूनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळेस श्री स्वामी समर्थ राजाच्या मंदिरात होते आणि राजाज्ञेशिवाय तेथे कोणालाही प्रवेश नव्हता. याच अध्यायातील एकविसावा श्लोक म्हणजे ऐसे ऐकूनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न, म्हणती आज नैवेद्य अर्पण आपल्या हस्ती नोहेची. या श्लोकाचा अर्थ असा की हे वर्तमान ऐकून बाळप्पा खूप खिन्न झाले. ते म्हणाले, आज नैवेद्य स्वामींना माझ्या स्वतःच्या हाताने अर्पण करताच येणार नाही. याच अध्यायातील बावीसावा श्लोक म्हणजे मार्गावनी मार्गावरूनही परतले, सत्वर बिराडावरती आले, तेथे नैवेद्य अर्पण केले, मग सारिले भोजन. या श्लोकाचा अर्थ असा की मग बाळप्पा मार्गातून परतले आणि लगेच बिराडावर आले. त्यांनी तेथेच नैवेद्य अर्पण केला आणि मग जेवण केले. याच अध्यायातील तेविसावा श्लोक म्हणजे नित्य प्रातकाळी उठूनी षटकर्मे आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपलागी बैसावे. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा दररोज प्रात सकाळी उठून नित्यकर्म करून मग स्वामींचे दर्शन घेत आणि त्यानंतर जपासाठी बसत. याच अध्यायातील चोवीसावा श्लोक म्हणजे श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य, मध्यानी येत आदित्य जपाष्ठुनाश आटवावे. या श्लोकाचा अर्थ असा की त्यांचे उपास्य दैवत होते भगवान शंकर. ते नित्य शंकराची पूजा करत. मग दुपारी सूर्य उंचावर आला की जप अनुष्ठान पूर्ण करत. याच अध्यायातील पंचवीसावा श्लोक म्हणजे करी झोळी घेऊनी श्री स्वामी समर्थांजवळ येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. या श्लोकाचा अर्थ असा की यानंतर बाळप्पा झोळी घेऊन स्वामींकडे येत, स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून नमस्कार करून मग भिक्षेसाठी जात. याच अध्यायातील सव्वीसावा श्लोक म्हणजे मागोनी या मधोकरी मग यावे बिराडावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. या श्लोकाचा अर्थ असा की भिक्षा म्हणजेच मधुकरी मागून बाळप्पा बिराडावर परत येत, जी भाजी भाकरी मिळेल त्याने समाधानाने पोट भरत.
याच अध्यायातील सत्ताविसावा श्लोक म्हणजे घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींचे दर्शन घेऊन मग अनुष्ठान करायचे, अशी बाळप्पांची दिनचर्या होती. अशा रीतीने ते अक्कलकोट येथे राहू लागले. याच अध्यायातील अठ्ठावीस अठ्ठावीसावा श्लोक म्हणजे चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. या श्लोकाचा अर्थ असा की चोळप्पा व इतर असे अनेक सेवेकरी स्वामींच्या सेवेत होते. त्यात सुंदराबाई नावाची स्त्री मुख्य होती. तीच सगळ्या सेवकांवर प्रभुत्व ठेवत असे. याच अध्यायातील एकोणतीसावा श्लोक म्हणजे आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पांचे अंतरी, सुंदराबाईचे करी अधिपत्य सर्व असे. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पांच्या मनातही स्वामींचे सेवक होण्याची तीव्र इच्छा होती, पण त्या सेवा कार्यात सुंदराबाईंचेच अधिपत्य असल्याने सर्वांना तिच्या आदेशानेच काम करत लागत असावे. याच अध्यायातील तिसावा श्लोक म्हणजे एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. या श्लोकाचा अर्थ असा की एके दिवशी सुंदराबाईंनी स्वतः बाळप्पाला आज्ञा केली की तुम्हीही स्वामींच्या सेवेसाठी या. हे ऐकून बाळप्पा अतिशय आनंदित झाले. याच अध्यायातील एकतीसावा श्लोक म्हणजे स्वामी नित्य निज सेवेसी जाते असे बाळप्पा रात्रंदिवसी, परी बाईच्या आज्ञेसी भक्तजन सर्व होते. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा नित्य स्वामींच्या सेवेकरता रात्रंदिवस जात असे, पण सुंदराबाईंच्या आज्ञेशिवाय कोणालाही सेवेत वावरणे कठीण होते. याच अध्यायातील बत्तीसावा श्लोक म्हणजे प्रसंगी करिता सेवा बाळप्पासी होत असे ठेवा, वाढे उर्मी सदा सदा स्वामींसी प्रतीची. या श्लोकाचा अर्थ असा की सेवा करण्याची वेळ आली की बाळप्पाला मोठा आनंद मिळे, त्याची उर्मी व भक्तीची प्रीती दिवसेंदिवस वाढत जाईल. याच अध्यायातील एकतीसा तेहतीसावा श्लोक म्हणजे जरी थोडीशी सेवा होई तरी अंतरी आनंद पावेई, जणू काही अपार दान मिळेही स्वामींचरणी. या श्लोकाचा अर्थ असा की जरी थोडीशी सेवा करायला मिळाली तरी बाळप्पा अंतकरणी मोठा आनंद पावत, जणू काही स्वामींनी अपार दान दिले आहे असा भाव त्यांच्या अंतरी असे. याच अध्यायातील चौतीसावा श्लोक म्हणजे प्रसन्न जाहले श्रीहरी वा अंतरी वाढली उर्मी भारी, दिली सेवा सर्वांपरी बाळप्पासा बाळप्पासी भाग्याची. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी श्रीहरी प्रसन्न झाले, बाळप्पाच्या अंतरी उर्मी प्रचंड वाढली, सेवेमध्ये त्याला इतरांपेक्षा अधिक भाग्य लाभले. याच अध्यायातील पस्तीसावा श्लोक म्हणजे ज्याचे चित्त स्वामींची लागे त्यासी भाग्य मोठे सापडे, अन्य काही इच्छा न ठाके चरणी सेवा असता, या श्लोकाचा अर्थ असा की ज्याचे चित्त स्वामींशी जुळते त्याला महान भाग्य लाभते. चरणी सेवा मिळाली की इतर कोणत्याही गोष्टीची इच्छा राहत नाही. याच अध्यायातील छत्तीसावा श्लोक म्हणजे नित्य स्वामींची सेवा करी अंतरी गाढ प्रीती भारी, आनंदे दिवसे उजाडे सारी बाळप्पासी. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा नित्य स्वामींची सेवा करत, त्याच्या अंतकरणी गाढ प्रीती होती. दिवसाचा प्रत्येक क्षण त्याच्या दृष्टीने आनंदाने भरलेला होता. याच अध्यायातील सदतीसावा श्लोक म्हणजे स्वामींसी मज वशी करावे, अंतरी नेहमी संकल्प ठावे, सेवेतेच जीवन द्यावे बाळप्पा म्हणे. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाच्या मनात नित्य संकल्प असे, स्वामींना माझ्या सेवेत वशी करून घ्यावे आणि सेवेतच माझे जीवन वाहून घ्यावे. याच अध्यायातील अडतीसावा श्लोक म्हणजे ऐसा भक्तांच्या अंतरी प्रसन्न जाहले श्रीहरी, वाढवू लागले उर्मी भारी सेवेत आनंदे. या श्लोकाचा अर्थ असा की अशा सेवाभाविक भक्तांच्या अंतर अंतकरणी श्रीहरी प्रसन्न झाले आणि सेवेत त्याची उर्मी व आनंद अजून वाढवू लागले. याच अध्यायातील एकोणचाळीसावा श्लोक म्हणजे नित्य स्वामींचे पाय दवडे, स्नान करून वस्त्र चढवे, कुंकुम अक्षता मस्तकी लावे भक्तिभावे. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा नित्य स्वामींचे पाय धुवून काढत, स्नान घालून स्वच्छ वस्त्र अर्पण करत, मस्तकी कुंकुम व अक्षता ठेवून भक्तिभावाने पूजा करीत. याच अध्यायातील चाळीसावा श्लोक म्हणजे भोजन वेळीसी थाळी वाढे, श्रीमुखी अर्पण करीत असडे, स्वामींना प्रेम भरवडे आपण करून. या श्लोकाचा अर्थ असा की भोजनाच्या वेळी बाळप्पा स्वतः थाळी वाढून स्वामींना अर्पण करीत, मोठ्या प्रेमाने त्यांना आपणच हाताने भरवीत असे. याच अध्यायातील एक्केचाळीसावा श्लोक म्हणजे स्वामींच्या जेवणावरीसी उभा राहे नित्य बाळप्पा तैथेसी, प्रेम वाढ वाढवी अन्न थाळीसी भक्तिभावे. याचा या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींना जेवण घालायची वेळ झाली की बाळप्पा नित्य तेथेच उभा असे. तो अतिशय प्रेमाने भक्तिभावाने स्वामींना अन्न वाढी. याच अध्यायातील बेचाळीसावा श्लोक म्हणजे कधी काही बोलवे स्वामी हे वाढव असे म्हणे आम्ही, बाळप्पा तेच करीत आम्ही आनंद भरे. या श्लोकाचा अर्थ असा की कधी स्वामी जेवताना काही बोलत, हे वाढ असे म्हणत, बाळप्पा त्या क्षणी तेच करी आणि अंतकरणी प्रचंड आनंद पावे. याच अध्यायातील त्रेचाळीसावा श्लोक म्हणजे कधी जेवणात हसवे स्वामी, कधी बोलवे ठेवा थामी, भक्तीचा तो भाव पाहुनी प्रसन्न होई. याचा या श्लोकाचा अर्थ असा की कधी स्वामी जेवताना हसत, कधी म्हणत बस झाले ठेवा ठाळी. भक्तीचा भाव पाहून स्वामी अतिशय प्रसन्न होत. याच अध्यायातील चव्वेचाळीसावा श्लोक म्हणजे नित्यसेवा करिता बाळप्पा अंतरी वाढे उर्मी दुपटा, चरणी ठेवूनी जीवन सपटा नंदे सदा.
या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा नित्य स्वामींची सेवा करत असे. त्याच्या अंतकरणी उर्मी दुप्पट होती. त्याने आपले संपूर्ण जीवन स्वामींच्या चरणी अर्पण केले होते. याच अध्यायातील पंचेचाळीसावा श्लोक म्हणजे सेवेची उर्मी अनंता, नाही अंत परिमयी समता, स्वामींची सेवा नित्य सेवा करिता वाढत असे उर्मी. या श्लोकाचा अर्थ असा की सेवेची उर्मी अथांग होती, तिला अंतच नव्हता. जितकी अधिक सेवा केली जाई तितकी उर्मी अजून वाढत जाई. या श्लोकाचा अर्थ याच अध्यायातील सेहेचाळीसावा श्लोक म्हणजे स्वामींची सेवा करीने हेची जीवन धर्माने, स्वामींची अंतरी साध घालणे बाळप्पासी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींची सेवा करणे हेच आपले सर्वस्व आहे असे बाळप्पा मानत. असे अंतकरणातून स्वामींना साद घालणे हेच त्याच्या जीवन जे खरे जीवन होते. याच अध्यायातील सत्तेचाळीसावा श्लोक म्हणजे असेची भाविक अंतरी प्रसन्न जाहले श्रीहरी, भक्ताचा भाव पाहुनी भारी कृपादृष्टी केली. या श्लोकाचा अर्थ असा की अशा निष्कपट भक्तिभावामुळे श्रीहरी म्हणजेच स्वामी प्रसन्न झाले. भक्ताचा भाव पाहून स्वामींनी कृपादृष्टी केली. याच अध्यायातील अठ्ठेचाळीसावा श्लोक म्हणजे कधी स्वामींसी विचारी बाळप्पा, माझे भवबंधन कधी छापा, तेव्हा स्वामी म्हणती लवकर पापा तुझं मोक्ष देईन. या श्लोकाचा अर्थ असा की कधी बाळप्पा स्वामींना विचारत माझे भवबंधन कधी संपेल, तेव्हा स्वामी उत्तर देत लवकरच तुला भवबंधनातून मुक्त करून मोक्ष देईन. याच अध्यायातील एकोणपन्नासावा श्लोक म्हणजे ऐशा भक्ताचा भाव पाहुनी प्रसन्न जाहले गुरुमूर्ती श्रीमनी, आशीर्वाद देती त्यांना बाळप्पासी. या श्लोकाचा अर्थ असा की अशा भक्तिभाविक अंतकरण पाहून गुरुमूर्ती स्वामी प्रसन्न झाले. त्यांनी बाळप्पाला आशीर्वाद दिला. याच अध्यायातील पन्नासावा श्लोक म्हणजे तुझं मोक्ष द्यावा लवकर, असे बोलले स्वामी साचार, बाळप्पा झाला आनंद भर सेवेमध्ये. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींनी स्पष्टपणे सांगितले, मी तुला लवकरच मोक्ष देईन. हे ऐकून बाळप्पा सेवेमध्ये आनंदाने ओतप्रोत झाला. याच अध्यायातील एकावन्नावा श्लोक म्हणजे नित्य स्वामींच्या सेवेमध्ये अंतरी रमतसे आनंदे, जीवन गेले सुखामध्ये बाळप्पाचे. याच अध्याय या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या सेवेत रमल्यामुळे बाळप्पाचे जीवन नित्य आनंदाने भरलेले होते. सेवेमुळे त्याला सतत सुखाची अनुभूती मिळे. याच अध्यायातील बावन्नावा श्लोक म्हणजे स्वामींचे बोलणे ऐकता अंतरी होई सुख अनंता, जणू अमृताची धारा वाहता तृप्त होई. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींचे वचन, त्यांचे बोलणे ऐकले की बाळप्पाच्या अंतकरणी अनंत सुखाचा साठा होत असे. जणू अमृताची धारा वाहते आणि आत्मा तृप्त होतो तसा अनुभव त्याला येई.
याच अध्यायातील त्रेपन्नावा श्लोक म्हणजे कधी स्वामींसी हसती बोलती, कधी काही प्रश्न विचारिती, तेव्हा स्वामी उत्तर देती कृपा भावे. या श्लोकाचा अर्थ असा की कधी स्वामी स्वतःच हसून बोलत तर कधी काही प्रश्न विचारत, त्यावेळी स्वामी कृपाभावाने उत्तर देत असत. याच अध्यायातील चोपन्नावा श्लोक म्हणजे नित्यसेवेत उर्मी वाढे, भक भक्तिप्रीती अंतरी नांदे, स्वामींचे चरणाची गोडी बाळप्पासी. या श्लोकाचा अर्थ असा की नित्यसेवेने बाळप्पाची उर्मी दिवसेंदिवस वाढत होती. भक्तिप्रीती अंतकरणी स्थिरावत होती. स्वामींचे चरणच त्याला गोड व प्रिय वाटत. याच अध्यायातील पंचावन्नावा श्लोक म्हणजे सेवा करता करता दिवस गेले, अंतरी प्रीती अपार वाढले, स्वामींच्या कृपेसी पात्र झाले बाळप्पा तो. या श्लोकाचा अर्थ असा की सेवेत आयुष्य कसे निघून गेले कळलेच नाही. अंतकरणात अपार प्रीती वाढत गेली आणि या भावनेमुळे बाळप्पा स्वामींच्या कृपेस पात्र झाला. याच अध्यायातील छप्पन्नावा श्लोक म्हणजे भक्ताचा भाव पाहुनी श्रीहरी प्रसन्न झाले अंतरी भारी, आशीर्वाद दिला तयापरी मोक्ष सुखाचा. या श्लोकाचा अर्थ असा की भक्ताचा असा गाढ भाव पाहून श्रीहरी म्हणजेच स्वामी अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी बाळप्पाला मोक्ष सुखाचा आशीर्वाद दिला. याच याच अध्यायातील सत्तावन्नावा श्लोक म्हणजे लवकरच भवबंधन मोडीन, तुझं वैकुंठी सुख देईन, जीवन तुझे धन्य करीन सेवा भावे. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींनी वचन दिले, मी लवकरच तुझे भवबंधन संपवीन, तुला वैकुंठ सुख देईन, तुझ्या सेवाभावामुळे तुझे जीवन धन्य करून टाकीन. याच अध्यायातील अठ्ठावन्नावा श्लोक म्हणजे ऐसा गुरुवचने प्रसन्न होई, भक्ताचा अंतरी आनंद होई, नित्यचरण सेवा करी बाळप्पा भक्त. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या या वचनाने बाळप्पाच्या अंतकरणी प्रचंड आनंद झाला. तो नित्य स्वामी चरण सेवा अधिक भक्तिभावाने करू लागला. याच अध्यायातील एकोणसाठावा श्लोक म्हणजे जीवन गेले सेवेमध्ये, अंतरी रमत असे आनंदे, भाग्य लाभले अपार सुखे स्वामी चरणी. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाचे संपूर्ण जीवन सेवेमध्ये गेले. त्याच्या अंतकरणात अपार आनंद होतो. स्वामींच्या चरणी त्याला महान भाग्य व सुख लाभले. याच अध्यायातील साठवा श्लोक म्हणजे अशा भाविक भक्तीची कथा चरित्रामध्ये नोंदली श्रीनाथा, सर्वजन होऊन साक्षी माता, सेवे करो गुरुची. या श्लोकाचा अर्थ असा की अशा भाविक भक्ताची कथा स्वामींनी स्वतः चरित्रामध्ये नोंदवली. यातून सर्वांना साक्ष मिळते की प्रत्येकाने निष्ठेची गुरुची सेवा करावी. याच अध्यायातील एकसष्टावा श्लोक म्हणजे जेव्हा निरुत्तर जाहला ऐसा उपाय खुंटला, मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा.
या श्लोकाचा अर्थ असा की जेव्हा स्वामींनी स्पष्ट सांगितले बाळप्पाला येथेच कुलदैवतेचे दर्शन होत आहे, तेव्हा श्रीपाद भट्ट निरुत्तर झाले. त्यांचे आधीचे उपाय निष्फळ झाले. मग त्यांनी चिठ्ठ्यांचा कारभाराचा मार्ग अवलंबण्याचे ठरवले. याच अध्यायातील बासष्टावा श्लोक म्हणजे तयाने पुसिले वर्तमान बाळप्पाच्या सांगे संपूर्ण श्री भट्टपदे ऐकूने कापट्य मनी आणिले. या श्लोकाचा अर्थ असा की भट्टांनी बाळप्पाला सर्व विचारले. बाळप्पा निरागसपणे सर्व सांगू लागला. तेव्हा भट्टजींच्या मनात कपट व कुटिलता निर्माण झाली. याच अध्यायातील त्रेसष्टावा श्लोक म्हणजे म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. या श्लोकाचा अर्थ असा की भटजी म्हणाले, समर्थ तुला जावयाची आज्ञा देत नाहीत तर चिठ्ठ्यांमधून त्यांची आज्ञा घ्यावी. अशा प्रकारे कपटी सल्ला त्यांनी दिला. याच अध्यायातील चौसष्टावा श्लोक म्हणजे तयांचे कपट न जाणूनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहूनी उभयतांसी टाकल्या. या श्लोकाचा अर्थ असा की भटजींचे कपट न करता बाळप्पा म्हणाला, हो अवश्य तसेच करीन. त्याच दिवशी दोन चिठ्ठ्या लिहून स्वामींच्या पुढे ठेविल्या. याच अध्यायातील पासष्टावा श्लोक म्हणजे चिठ्ठी आपुल्या करी भट्टजी उचली सत्वरी तेथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. या श्लोकाचा अर्थ असा की भट्टजींनी आपल्या कपटी हेतूने चिठ्ठी उचलली. त्यात लिहिले होते येथे राहूनच चाकरी करावी. हे पाहून त्यांचा सर्व प्रयत्न निष्फळ झाला. याच अध्यायातील सहासष्टावा श्लोक म्हणजे भट्टजी मनी खिन्न झाला सर्व उपाय खुंटला महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चय. या श्लोकाचा अर्थ असा की तो भटजी मनात अत्यंत खिन्न झाला. त्याचे सर्व उपाय फोल ठरले. त्याला ठाऊक झाले की आता महाराज बाळप्पाला कधीही सोडणार नाहीत. याच अध्यायातील सदु सदुसष्टावा श्लोक म्हणजे स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाची स्वामींच्या चरणी अतिशय दृढ भक्ती होती. असे दयाळू यती अशा भक्ताला कसे दूर करतील? याच अध्यायातील अडुसष्टावा श्लोक म्हणजे जो केवळ दयाधन भक्ता काजकल्पद्रुम विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. या श्लोकाचा अर्थ असा की जे स्वामी केवळ दयाधन आहेत, जे भक्तांच्या काजासाठी कल्पवृक्ष आहेत, त्यांना तर विष्णू शंकरही सदैव शरण आहेत. याच अध्यायातील एकोणसत्तरावा श्लोक म्हणजे इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोडहा. या श्लोकाचा अर्थ असा की अशा प्रकारे श्री स्वामींचे चरित्र नाना प्राकृत कथांनी युक्त आहे. तो नेहमी रसाळ व प्रेमळ आहे. द्वादश अध्याय हा अत्यंत गोड ठरतो. याच अध्यायातील सत्तरावा श्लोक म्हणजे याच अध्यायातील सत्तरावा श्लोक म्हणजे श्री स्वामी चरणपरमस्तु श्रीमतु शुभवंती. या श्लोकाचा अर्थ असा की हा संपूर्ण अध्याय श्री स्वामींच्या चरणी अर्पण आहे. सर्वांना मंगल व शुभ हो अशी मंगल कामना येथे व्यक्त केली आहे.
श्री स्वामी समर्थ. पुढील अध्याय आणि अशाच नवनवीन हिंदू धार्मिक सणांबद्दल माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.